People's news of the people, by the people, for the people. न्यूर एज्युकेशन सोसायटी मैंदर्गी संचलित अलहाजा जैनबी शाब्दिक उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय फेब्रुवारी रोजी विज्ञान दिवस दिवस साजरा ता मोठे था दिवस साजरा हा करण्यात आला भाजी मुख्याध्यापक श्री पटेल आर आर उपस्थित होते अध्यक्षांच्या हस्ते डॉक्टर सी आर रमन यांच्या प्रतिमेस फळांचा हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली प्रशालेतील विद्यार्थ्यांनी स्वागताच्या कार्यक्रमाची सुरुवात केली त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी विज्ञानावर भाषणे व विविध प्रकारचे प्रात्यक्षिक मॉडेल तसेच भाषणांनी सर्व उपस्थितांची मने जिंकली त्यांचं नाव पठान रशिदा यत्ता सातवी अनम कोरणू यत्ता पाचवी तहरीन अंबद व पाचवी मुन्नाजा पडसलगी खैरुनिसा पठाण बीबी आलेदा इयत्ता नववी दोन विद्यार्थिनी विज्ञान प्रात्यक्षिक सादर केले इकरा नेपारी वीर सना शाळेतील विज्ञान शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले त्यांची नाव नालबंद अंजुम उस्मा बागवान हसीना सय्यद शगी सय्यद शकिला इत्यादी अध्यक्षांनी आपल्या जीवनात विज्ञानाचे महत्त्व व त्यांचे उपाययोजना याची माहिती दिली एक छोटे से तरीके में हुई सात नंबर सभी अभ्यास उनकी वाली साइंस